नमस्कार, मी Umesh Patil, dwitfarm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या इकडे बदक आहेत, हे बदक, एक राजहंस. आता पाऊस पण लगेच चालू झाला आहे. तर इकडे आपले काही पक्षी आहेत, ते बघा. आता इकडे बघू शकता, हे पक्षी आपले इकडे छोटे मोठे असे सगळे. तर ह्या पद्धतीने, आणि आता पाऊस चालू झाला आहे, तर आपला पक्षी जो आहे तो त्या शेड जो आहे तुम्हाला इकडे दिसत असेल, तिकडे येणार आहे. आता ह्या शेडची आपल्याला साफसफाई करायची आहे. आपण चीक गार्ड वगैरे पूर्ण पावसामुळे टाकला, म्हणजे जो काही घाण असेल ती पूर्ण हे होईल. आता ह्याच्यामध्ये आपले फक्त आता बदक आहेत. एक मिनिट, कॅमेरा पुसतो. तर ह्यामध्ये फक्त बदक आहेत जे आपण आता सेल करणार, आणि दोन गिनी फाऊलची पिल्लं आहेत. आणि हा पूर्ण आता आपल्याला क्लीन करायचा आहे, कारण याच्यामध्ये आज आपल्याला कोंबड्या सोडायच्यात. आज कोंबड्या येणार आहेत. त्याचबरोबर तिकडे सुद्धा कोंबड्या आणल्या, तेही तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. आणि <laughs> काल 2 दिवसापूर्वी इकडे सुद्धा कोंबड्या आणल्यात. तर मित्रांनो, आपलं कामच आहे की कोंबड्या हा आणणं, सेल करणं. जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या कोंबड्या लागत असतील, आता तुम्ही इथे बघू शकता ह्या टाईपच्या अशा जर तुम्हाला कोंबड्या लागत असतील तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा. खूप चांगल्या क्वालिटीच्या तुम्हाला कोंबड्या देण्याचं काम आपण करणार आहेत. आता इकडे बघू शकता या क्वालिटीच्या अशा कोंबड्या, ठीक आहे, इकडे आहेत. आता इकडे दाखवतो तुम्हाला, आजच आणल्यात आत्ताच. हे बघा, इकडे ट्रे इकडे टाकलेत आणि पूर्ण शेडची साफसफाई केली, बर्निंग केलं, सगळं केलं. ठीक आहे. तर ह्या पद्धतीच्या पूर्ण अशा कोंबड्या तुम्ही आता ही क्वालिटी बघू शकता. ही क्वालिटी बघा, ही क्वालिटी बघा, हे उलट्या पिसांमध्ये बघू शकता. ठीक आहे. आता हे बघा, हा आपला कॉमन कलर असतो आपल्याकडे हा. आणि हे बघा किती सुंदर सुंदर अशा कोंबड्या आहेत, हे बघू शकता. ठीक आहे. आता हे बघा, तर ह्या पद्धतीने पूर्ण अशा आपल्या ह्या कोंबड्या प्युअर गावठीमध्ये अशा कोंबड्या आहेत. तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघू शकता आणि खूपच सुंदर अशा कोंबड्या. तर ह्या पद्धतीने पूर्ण अशा कोंबड्या आल्यात. आणि आता पाऊस चालू झाला आहे, तर ज्या आपल्या बाहेर कोंबड्या आहेत तर त्यांना आता आत यायचं असेल, हे बघा इकडे. आणि तिकडे उलट्या पिसामध्ये बदा कोंबडा बोलतात ना, तो सुद्धा आहे. आणि उलट्या पिसांमध्ये ही कोंबडी आहे, बाकीच्या तलंगा आहेत इकडे. आणि या पद्धतीने मित्रांनो पूर्ण सध्या तरी नियोजन चालतंय. जर तुम्हाला कोंबड्या लागत असतील तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून काय आहे की तुम्हाला प्रॉपर अशा आपण कोंबड्या देऊ शकतो, तुमचा बिझनेस चांगल्या पद्धतीने सेट होऊ शकतो.
500 रुपये आपण कोंबडी देतोय अंड्यावरची आणि कोंबडा 700 रुपये, 650, 700 रुपयाला कोंबडा देतोय. ठीक आहे. या पद्धतीने तुम्ही जसं सांगाल त्या हिशोबाने लेअरवर तर लेअरवर आपण आणतो. आता आपल्याकडे जे पक्षी येतात त्यांना आपण लेअर फीड चालू करतो. तांदूळ गहू सांगा तर तांदूळ गहू पण आपण शिफ्ट करतो. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण नियोजन चालतं. ॲक्च्युली आपला ट्रेनिंग सेंटर सांगाल तर जून म्हणजे उन्हाळ्यामधलं, तर त्या ठिकाणी आपल्या ह्या गोष्टी चालू आहेत. बाकी आपला पक्षी कमी आहे, म्हणजे आता इथे बघायला गेलं तर फक्त 125 पक्षी आहे आणि आज संध्याकाळी पुन्हा जवळपास 120च्या आसपास आपल्याकडे येणार आहे, म्हणजे 225 होईल. 225 झाला लगेच आपण शिफ्ट करतो दुसरीकडे. जसे आपण फार्म डेव्हलप करायचं मागे लागतो त्या पद्धतीने लगेच आपण कोंबड्या सगळ्या शिफ्ट करून टाकतो. आणि मुक्त संचारमध्ये आता बघत असाल तर कोंबड्या नाही आहे, त्याच्यामुळे किती गवत दिसते तुम्हाला. तर आता हे गवत काढायला आपल्याला खर्च येणार आहे, पण जर ह्याच ठिकाणी जर कोंबड्या असत्या तर आपल्याला हा प्रॉब्लेमच आला नसता. ठीक आहे. आता तुम्ही सुबाबूळ वगैरे बघत असाल तर ह्या पद्धतीने सध्या नियोजन चालू आहे सगळ्या गोष्टींचं. तर कुक्कुटपालनामध्ये अशा बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला प्रॉपर अशा कराव्या लागतात, तरच आपण कुठेतरी सक्सेस होतो. नाही तर मित्रांनो काय होतं की आपल्याला वाटतं की सगळ्या गोष्टी सोप्या आहेत सोप्या आहेत, पण तसं नसतं. कुक्कुटपालन करणं जेवढं दिसतं तेवढं सोपं नाही आहे. खूप अशी मेहनत आहे, त्याच्यानंतर खूप असा लॉसही होतो, खूप असा फायदाही होतो. जे फायदा करतात ते फायदाही घेता येते. तर ठीक आहे. आता आपण हा जो एरिया करतो इथे केला इकडे, इथे काय होतं की पाऊस जरी आला तरी पक्षी ह्या ठिकाणी इकडे थांबतो आणि व्यवस्थित खातो पितो. त्याच्यामुळं आपल्याला पक्षी स्ट्रेसमध्ये जात नसतात. तुम्ही कोंबड्याची क्वालिटी बघू शकता, हे बघा फुल ॲक्टिव्हनेस. तिकडचा तुम्ही कोंबड्याचा कलर बघू शकता, खूप सुंदर असे कोंबडे आहेत मित्रांनो. आणि जर प्युअर गावठीमध्ये कराल तर तुम्हाला अशाच प्युअर एकाच ठिकाणी कुठे कोंबड्या भेटत असतील तर त्या घेऊनच तुम्ही कुक्कुटपालन चालू करा. नाही तर काय होतं की सध्या मिक्स ब्रीड भरपूर दिल्या जातात आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्र.